शनि अमावस्येनिमित्त शनिमांडळ देवस्थानला भाविकांची मोठी गर्दी. नंदुरबार जिल्ह्यातील शनिमांडळ हे साडेसाती मुक्तिपीठ म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे. शनी अमावस्येनिमित्त आज शनी मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी झाली. पहाटेपासूनच महाराष्ट्रासह मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातून आलेल्या हजारो भाविकांनी शनिदेवाचे दर्शन घेतले. यात्रेचे स्वरूप लाभलेल्या या कार्यक्रमात धार्मिक वातावरणाने परिसर दुमदुमून गेला. शनी अमावस्येला साडेसाती दूर व्हावी, ग्रहदोष नाहीसे व्हावेत यासाठी भाविक शनी मंदिरात विशेष पूजा अर्चा करतात. यावेळी अनेक राजकीय नेते, मान्यवर यांचीही उपस्थिती होती. खास करून नंदुरबारचे आमदार व माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सहपरिवार शनिदेवाचे दर्शन घेतले आणि पूजा अर्चना केली. शनी अमावस्येला दरवर्षी हजारो भाविक येथे येतात. हे ठिकाण साडेसाती मुक्तपीठ म्हणून ओळखले जाते. आजही पहाटेपासून मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी आहे. मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमही पार पडत आहेत. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
आज भगवंत शनिदेव, शनिदेव साडेसाती मुक्तिपीठ शनी मांडळ या तीर्थक्षेत्री शनी अमावस्यानिमित्त महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटक येथून असंख्य भाविक भगवंत शनिदेवाच्या या शनी पर्वणीनिमित्त पूर्ण भारतामध्ये शनी साडेसाती मुक्तिपीठ असलेलं, शनी दशा महादशा साडेसाती दूर करणारं, नवसाला पावणारं, इच्छापूर्ती शनिदेव, शनिदेवाचं शांतीधाम असं म्हणून जगविख्यात आणि प्रख्यात असलेल्या शनिमांडळ तीर्थक्षेत्री शनी अमावस्याच्या पर्वणीनिमित्त असंख्य भाविकांनी दर्शन घेतलेलं आहे आणि अजूनही घेत आहे. भगवंत शनिदेवाचं हे शनी मंदिर राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून प्रत्येक भक्ताला त्याची व्यथा दूर करून इच्छा परिपूर्ण करून देणारा असं तीर्थक्षेत्र म्हणून नावाजलेलं आणि प्रख्यात आहे. आज भगवंत शनिदेवाच्या नुसती शनी अमावस्या पर्वणी नसून आज भगवंत शनिदेवाचं बाल स्वरूप आहे. सूर्यपुराणानुसार आजच्या दिवशी भगवंत शनिदेवांनी यम आणि सूर्य यांच्याबरोबर अनेक प्रकारच्या लीला केल्या, म्हणून त्यावेळेला त्यांचं बालस्वरूप होतं. शनिमांडळ तीर्थक्षेत्री शनिदेवाचं बालस्वरूप आहे आणि म्हणून अमृत सिद्धी नावाचा शनिदेवाचा आज विशेष योग आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.